तुला ज्या चित्रपटासाठी नॅशनल अवॉर्ड्स मिळालेला होता त्याच खरं तर चित्रपटात गाण्यासाठी सुद्धा तुला राज्य चित्रपट पुरस्कार मिळालाय.
हो.
काय
मी ऐकले तर मी एकदम थक्क झाले की अरे बापरे, आत्ताच माझ्याबरोबर शिल्पाताई होती, ती म्हणली बघ तुझी मुलगी 2 वर्षाची आहे, माझी 22 वर्षाची आहे, पण तरी दोघींना वाटणारी भावना तीच आहे. त्यामुळे जसं आपणही आपल्या आईला बरेचदा गृहीत धरतो ना, हे मला खूप जास्ती, मी कथक शिकलेली आहे, मला खूप जास्ती नाचायला आवडतं आणि पण ते माझ्यापुरतंच मर्यादित असतं, मी ते कधी पब्लिकली केलं नव्हतं, पण ह्या मंगळागौरीच्या निमित्ताने मी ते केलं आणि खूप लोकांचं त्याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी मी अगदी नित्यनेमाने करते.
मला
स्वतःला कुठे सिद्ध करण्यासाठी किंवा दाखवायला नाही, स्वतःसाठी, म्हणजे आपल्या फिटनेससाठी, शारीरिक फिटनेस, मेंटल फिटनेस ह्यासाठी मला वाटतं ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत.
कुठल्याही अवॉर्ड फंक्शनला सावनी फक्त साडीमध्येच दिसते आणि तो प्रॉपर ट्रॅडिशनल लुक तू कॅरी करतेस.
हो.
किती साड्या आहेत ग तुझ्या वॉर्डरोबमध्ये?
बापरे.
हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आता आहे झी मराठीच्या रेड कार्पेटवरती. zee chitra gaurav Purskar 2024 साठी आम्ही आता जमलेलो आहोत आणि माझ्यासोबत आहे ब्युटिफुल savaniee ravindra.
हाय, हॅलो, मस्त, तू कशी आहेस वृषाली?
हॅलो, कशी आहेस? मस्त. आणि तुला माहितीये का, नेहमीच ना मी रेड कार्पेटवरती तुझा interview करायला खूप एक्सायटेड असते, तर यासाठी गाणं हे माझं पर्सनल फेवरेट आहे आणि सावनी म्हटलं की गाणं हे आलंच.
<laughs> येस. <laughs>
तर मला सांग की आत्ता तू खूप वेगवेगळ्या प्रकारची गाणी गातीयस आणि बाई पण भारी देवा हा चित्रपट तुफान हिट झालेला आहे आणि त्यासाठी पण तुला आत्ता अवॉर्ड मिळालेला आहे.
हो हो
काय फिलिंग आहे आता एक्झॅक्टली?
खूप छान फिलिंग आहे. अत्यंत स्वप्नवत असणारे असे हे दिवस आहेत, ज्याची लहानपणापासनं स्वप्न बाळगली होती उराशी की असं कधीतरी एक चित्रपट यावा, असं कधीतरी स्वतःचं म्हणून गाणं यावं ज्यासाठी लोकांनी मला ओळखावं. प्रत्येक गायकाचं, गायिकेचं, अभिनेत्याचं स्वप्न असतं की असं आपल्याला एक ड्रीम प्रोजेक्ट मिळावा. तसंच हे गाणं काहीसं ठरलं. म्हणजे रेकॉर्ड करताना कल्पनाही नव्हती की ह्या गाण्याला असं यश मिळेल, इतकी रसिकांची पोचपावती मिळेल. त्यामुळे काय ते स्वप्न जगतीये असं एक फिलिंग आहे. <laughs>
आणि मला आठवतं की त्या दरम्यानच ना मंगळागौर पण होती, सो सगळीकडे तेच गाणं प्ले होत होतं आणि तू म्हणालीस की तुला पर्सनल सुद्धा असे कॉल यायचे, तर आत्ता सुद्धा?
हो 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 <laughs> हो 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 हो. आता हो, म्हणजे मंगळागौर गेल्या वर्षीची वॉज म्हणजे काय म्हणू सुपर स्पेशल, कारण इतक्या ठिकाणाहून कॉल झाले की आमच्या इथे याल का, आमच्या इथे परफॉर्म कराल का. आणि खरंच हे किती छान फिलिंग आहे ना की आपलं गाणं हे लोकांच्या इतकं जवळचं आहे. आणि not just this year, म्हणजे जेव्हा जेव्हा श्रावण महिना येईल, मंगळागौर येईल, तेव्हा तेव्हा ह्या गाण्याची लोकांना आठवण होईल. यासारखं दुसरं ब्लेसिंग नाही.
आणि सध्या तू वेगवेगळ्या प्रकारचे नामांकन, अवॉर्ड सुद्धा घेतेस. सो आत्ता मला असं म्हणायला हरकत नाही की 2024 खऱ्या अर्थाने सावनीसाठी बेस्ट आहे आणि अशीच सगळी पुढची वर्ष सावनीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे अवॉर्ड्स घरी लागू देत, येऊ देत.
हो. <laughs>
तर आत्ता तुला ज्या चित्रपटासाठी नॅशनल अवॉर्ड्स मिळालेला होता त्याच खरं तर चित्रपटात गाण्यासाठी सुद्धा तुला राज्य चित्रपट पुरस्कार मिळालाय.
हो हो हो.
काय फिलिंग आहे?
राज्य चित्रपट पुरस्काराचं नामांकन मिळालंय, तर त्याचंही परत एकदा म्हणजे काय म्हणू, खरंच मी माझी एकतर प्रचंड श्रद्धा आहे ईश्वरावर आणि मिरॅकल्सवर प्रचंड विश्वास आहे की आपण कष्ट करत राहायचं, कधीतरी त्या देवाचा कृपाआशीर्वाद आणि एक वेगळं स्पेशल ब्लेसिंग, म्हणजे तसंही ब्लेसिंग असतंच आपल्याबरोबर त्याचं नेहमी, पण एक स्पेशल ब्लेसिंग म्हणू ते ह्या नामांकनांच्या रूपाने किंवा पुरस्कारांच्या रूपाने मिळत असतं. आणि पुरस्कार हा मला असं वाटतं प्रत्येकाच्या करिअरमधले एक टप्पे आहेत, तो एक छान एक स्फूर्ती देणारा काय म्हणतो आशीर्वाद आहे.
पुढचं काम करायला
हा, म्हणजे तो घेऊन थांबायचं नाहीये, ते करून तर ते घेऊन अजून जास्ती जोमाने काम करायचं.
जबाबदारी वाढते नाही का?
एक्झॅक्टली. त्यामुळे ते पुरस्कार मिळाल्यावर एक त्याचंही दडपण येतं की अरे बापरे, आता आपल्याला अजून काम करायचंय. त्यामुळे त्या इच्छेनीच मी आता झपाटलेली आहे आणि आता छान जास्तीत जास्त गाणी रसिकांसमोर घेऊन यायचा प्रयत्न करते.
येस. मला एक गोष्ट नेहमी मी बघते की कुठल्याही अवॉर्ड फंक्शनला सावनी फक्त साडीमध्येच दिसते आणि तो प्रॉपर ट्रॅडिशनल लुक तू कॅरी करतेस.
हो.
किती साड्या आहेत ग तुझ्या वॉर्डरोबमध्ये?
बापरे, आता तर मी साड्या विकत घेणं सोडून दिलंय. आता मी त्या माझ्या आईला किंवा सासूबाईंना गिफ्ट करते. सो त्यांनाही वाटतं की मी गिफ्ट दिलंय आणि मला त्या लगेच हळूच ढापता येतात. अशी मी एक स्ट्रॅटेजी ह्या निमित्ताने वुमेन्स डे पण आता येतोय, तर सगळ्या महिलांना मी एक छोटीशी ही टिप देते की असं वाटत असेल तुम्हाला की आपण स्वतःसाठी खरेदी करतोय तर नको, असं करू नका. आईला गिफ्ट द्या, बहिणीला गिफ्ट द्या, सासूबाईंना गिफ्ट द्या, नंदेला गिफ्ट द्या आणि लगेच त्या आपणही नेसायला घ्या साड्या. <laughs>
आणि कुठला कलर कुठला जास्त आहे साड्यांमध्ये, कुठला कलर तुला जास्त आवडतो?
साड्यांमध्ये मला वाटतं पेस्टल कलर्स मला जास्ती आवडतात. मी आज खूप दिवसांनी खूप डार्क कलर घातलाय, पण मला असे पेस्टल आणि ब्राईट फ्रेश कलर्स खूप आवडतात. सो जास्ती पिंकच्याच खूप छटा आहेत माझ्याकडे असं वाटतं, गुलाबी.
आता मी मगाशी बघितलं की तू स्टोरी एक पोस्ट केलेली होतीस ज्याच्यामध्ये असं होतं ना की वर्किंग वुमेन आणि हाऊस वाईफ दोघंही जण आहेत ना आपापल्या परीने आपल्या मुलांना खूप मिस करत असतात आणि ते गिल्ट मनात असतं.
हो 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 हो, अगदी. हो हो
तर तुला असं कधी होतं का की तू खूप शोज ना बाहेर असतेस, काय सांगशील?
हो. गिल्ट तर मला असं वाटतं की ते बाय प्रॉडक्ट आहे आई असण्याचं आणि ते असतंच. म्हणजे मी बरेचदा माझ्यापेक्षा सिनियर आयांशीही ह्या विषयावर गप्पा मारते. मला असं वाटलं की माझं बाळ आत्ता लहान आहे म्हणून कदाचित मला हे वाटत असेल, ज्यांची मुलं मोठी आहेत त्यांना कदाचित हे वाटत नसेल, तर असं नाही आहे. त्यांचेही अनुभव मी ऐकले तर मी एकदम तुक्क झाले की अरे बापरे, आत्ताच माझ्याबरोबर शिल्पाताई होती, ती म्हणली बघ तुझी मुलगी 2 वर्षाची आहे, माझी 22 वर्षाची आहे, पण तरी दोघींना वाटणारी भावना तीच आहे. त्यामुळे जसं आपणही आपल्या आईला बरेचदा गृहीत धरतो ना, हे मला आई झाल्यावर कळलं की आई जेव्हा फोन करते अगं कुठेस गं, तेव्हा आपण म्हणतो की अगं सांगते गं आई, थांब जरा नंतर बोल. पण त्या मागची जी काळजी असते किंवा जी भावना असते की आपली मुलगी नीट असेल ना, खाल्लं असेल का, प्यायलं असेल का, हे सगळं आत्ता कळतंय आई झाल्यावर. त्यामुळे ते मॉमी गिल्ट आणि ह्या सगळ्या भावना ह्या असणारच आहेत आणि त्यातनंच पुढे आपल्याला जायचं आहे आणि आपल्या मुलांसमोर उत्तम आदर्श ठेवायचा आहे.
येस.
आता ना सोशल मीडियावरती सगळ्या डान्स आणि ह्या सगळ्या गोष्टींचा ट्रेंड आहे. मध्यंतरी आम्ही तुला अदितीसोबत बघितलेलं, खूप हिट झालंय ते गाणं. <laughs> असं काही तुझा विचार आहे का की आपण डान्स सुद्धा करूया, डान्स रील सुद्धा करूया, त्याच्यात आम्हाला सावनी बघायला मिळणार?
नाही ना, डान्स रील्स वगैरे मी कधी करेन असं मला वाटत नाही. ते माझंच गाणं होतं आणि मी म्हटलं तसं इतकं छान ठीक प्रकारे ते पोचलं होतं, इतक्या लोकांचे रील्स त्या गाण्यावरचे बघत होते की खरं तर मला तो मोह आवरला नाही, अगदी खरं सांगायचं तर.
हे पण तुला करायला हरकत नाहीये.
<laughs> आणि मी शिकले अर्थातच, नृत्य हा माझा अत्यंत आवडता कला प्रकार आहे. मला खूप जास्ती, मी कथक शिकलेली आहे, मला खूप जास्ती नाचायला आवडतं आणि पण ते माझ्यापुरतंच मर्यादित असतं, मी ते कधी पब्लिकली केलं नव्हतं. पण ह्या मंगळागौरीच्या निमित्ताने मी ते केलं आणि खूप लोकांचा त्याच्यावर फीडबॅक आला की अरे आम्हाला माहितीच नव्हतं तू नाचतेस. आणि Aditi she is a professional dancer, so तिच्याबरोबर नाचणं हे एक वेगळं दडपण होतं. पण ते अर्थातच मी गायिका असल्यामुळे तो ताल एक अंगात आहे नॅचरली, सो ते मांडायचा प्रयत्न केला, लोकांना आवडलं, पण तेच तिथपर्यंतच. मला परत परत कधी मी डान्स ऑफिशियली प्रोफेशनली करेन असं मला वाटत नाही. बघू, केला तरी मी अत्यंत त्याची योग्य मेहनत घेऊन आणि कष्ट घेऊनच करीन. असं उठसूट डान्स रील्स मी शक्यतो नाही पोस्ट करणार असं वाटतंय.
आता सावनीचे अपकमिंग प्रोजेक्ट्स आम्हाला काय बघायला मिळणार आहेत का? काय पाईपलाईन मध्ये आहे?
येस, मराठी काही चित्रपट आहेत, काही साऊथचे चित्रपट आहेत. आत्ताच गेल्या महिन्यात मल्याळम एका चित्रपटासाठी मी गायले होते, तो रिलीज झाला. त्याच्या व्यतिरिक्त काही शीर्षक गीतं आहेत मालिकांची विविध चॅनल्सवर, ती सुद्धा हळूहळू येत आहेत. सो बघूयात काय काय यावर्षी मांडून ठेवलंय. <laughs>
आणि मी ना हा प्रश्न नेहमी सगळ्यांना एक विचारत असते की आपल्याला आजूबाजूला सतत निगेटिव्हिटी वगैरे सतत घडत असते, आपलं आपलं कामाचं फ्रस्ट्रेशन असतं पर्सनल लाईफमधलं. सो स्वतःला ना तुम्हाला एक छान प्रेक्षकांसमोर हॅप्पी फेस तुम्हाला दाखवायचा असतो. तू कसं प्रेझेंट करतेस स्वतःला ह्याच्यामध्ये आणि निगेटिव्हिटी पासून दूर राहण्यासाठी तू काय करतेस?
मला वाटतं की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये योग ह्यासारखी जी अप्रतिम गोष्ट आहे, योग साधना, मेडिटेशन असेल, प्राणायाम असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी अगदी नित्यनेमाने करते. स्वतःला कुठे सिद्ध करण्यासाठी का दाखवायला नाही, स्वतःसाठी, म्हणजे आपल्या फिटनेससाठी, शारीरिक फिटनेस, मेंटल फिटनेस ह्यासाठी मला वाटतं ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत.
आणि आता गाणं तर झालंच पाहिजे, सो तुझ्या आवडीचं कुठलंही एक गाणं होऊन जाऊ.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे देवे.